कैलासवासी सुहास लोळगे स्मृती प्रतिष्ठान ambevadi आयोजित भव्य दिव्य जिल्हास्तरीय kabaddi स्पर्धा. आजचा हा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसातील शेवटचा सामना आपण पाहत आहे मैदानावरती. दोन तुल्यबळ संघ एकमेकांसोबत भिडताना पाहायला मिळतील. सोळजाई देवरुख एका बाजूने असेल तर दुसऱ्या बाजूने असेल खावडी संघ, माफ करा ratnagiri संघ दुसऱ्या बाजूने आपल्याला पाहायला मिळतोय. डाव्या बाजूने असेल सोळजाई संघ तर दुसऱ्या बाजूने असेल, उजव्या बाजूने असेल ratnagiri संघ. बघावं लागेल कशा प्रकारे दोन्ही संघाच्या माध्यमातून खेळ केला जातोय मैदानावरती. गुणसंख्या पाहायला मिळते एक विरुद्ध शून्य. ratnagiri संघ आपलं गुणसंख्येचं खातं खोललं जातंय ratnagiri संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा रेडर माघारी परततो. एम्प्टी रेडची होते सांगता. शेवटचा सामना आजच्या दिवसातील आपण पाहताय. असे सुंदर आयोजन नियोजनाची ही स्पर्धा कैलासवासी सुहास लोळगे स्मृती प्रतिष्ठान ambevadi यांच्या माध्यमातून आयोजित. याचं सर्व श्रेय या ठिकाणी द्यावं लागतं त्यांचे अध्यक्ष सन्माननीय सतीश बंडबे साहेब, सन्माननीय महेश बंडबे साहेब, सन्माननीय अविनाश लोळगे साहेब, सन्माननीय भूषण गारडी साहेब, सन्माननीय देवेंद्र गाडगे साहेब, सन्माननीय निलेश निलेश नवळ नवाळे साहेब या सर्वांचं सहकार्य आणि त्याचबरोबर सर्व कार्यकर्त्यांचं सहकार्य या स्पर्धेसाठी लाभतंय. अतिशय सुंदर आयोजन नियोजनाची ही स्पर्धा आपण पाहताय मैदानावरती. जर्सी नंबर अकराचा चढाईपटू रेडर आहे रेड मोर्चावरती. काय घडेल या रेडवरती हे पाहणं तेवढंच महत्वपूर्ण. फुल ऑन डिफेन्स म्हणजे सहाचा डिफेन्स आहे मैदानावरती. दोन दोनच्या तीन चेन बोनस पॉईंट आहे. पुन्हा एकदा रेडर माघारी परततोय. टाइम आउट फर्स्ट हुटर वाजतोय, खतऱ्याची घंटी वाजली जाते मैदानावरती. जर्सी नंबर एक चा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. थोडस संतुलन बिघडतंय, लॉबीत प्रवेश करतोय मैदानावरती आणि पुन्हा एकदा एक गुण ratnagiri संघासाठी दोन झिरो. अजूनही देखील सोळजाई संघ पहिल्या गुणाच्या प्रतीक्षेत आपल्याला पाहायला मिळतो. थर्ड रेड या ठिकाणी देखील आहे. पॉईंट घेणं अनिवार्य आहे रेडरसाठी. पाचचा डिफेन्स, बोनस तर ऑफ आहे मैदानावर. हाईट टच करण्याचा प्रयत्न.
जर्सी नंबर तीन चा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. Back kick, successful back kick. Jersey number तीन कमाल धमाल मैदानावरती आणि पहिला गुण या ठिकाणी मिळतोय सोळजाई देवरूख संघासाठी. एक विरुद्ध तीन, तीन विरुद्ध एक असा गुणफलक मैदानावरती. दोन गुणांची आघाडी आहे. पाच डिफेन्सच्या मध्ये तैनात आपल्याला पाहायला मिळत आहेत खेळाडू. पाच विरुद्ध एक असा सामना. दोन दोनचे दोनचे नंतर मध्येच एक खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर पुन्हा एकदा माघारी परततोय रेडर. एम्प्टी रेडची होते सांगता आणि आता मात्र दोन गुणांची आघाडी ratnagiri संघाची. पहिले आमचा खेळ प्रगतीपथावर. काही मिनिटांचा खेळ होतोय समाप्त. शेवटचा सामना दुसऱ्या दिवसातील. उद्याच्या दिवसात देखील आपल्याला बहारदार खेळ, सेमीफायनल, त्यानंतर थर्ड प्लेस साठीचा सामना आणि फायनल सामना आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस सुरेख टॅकल मैदानावरती जर्सी क्रमांक तीन बेंच वरती आपल्याला पाहायला मिळेल. चार विरुद्ध एक, एक विरुद्ध चार असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा रेडर आहे रेड मोर्चावरती. चार खेळाडू बाकी आहेत मैदानावरती. जर्सी नंबर एक आणि जर्सी नंबर पाच एका चेन मध्ये, तर जर्सी नंबर सात आणि जर्सी नंबर अकरा एका चेन मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे दोन चेन, दोन दोन चेन, दोन चेन आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुन्हा एकदा माघारी परतण्याचा इरादा रेडरचा आणि माघारी परततोय रेडर. चार विरुद्ध एक असा सामना आपण पाहताय. तीन गुणांची आघाडी ratnagiri संघाची. जर्सी नंबर एक चा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतो. रेड मोर्चावरती माघारी परततोय. एम्प्टी रेडची होते सांगितलं. त्यानंतर येत आहे ती मात्र do or die raid. Ratnagiri संघाचा चढाईपटू do or die raid मोर्चावरती आपल्याला पाहायला मिळतोय. किक करण्याचा प्रयत्न, सुरेख रनिंग किक मैदानावरती. जर्सी नंबर पाच वरती किक केली जाते आणि एक गुण पुन्हा एकदा ratnagiri संघासाठी. पाच विरुद्ध एक असा गुणफलक आपण पाहताय मैदानावर. दोन दोन तीन चेन आपल्याला पाहायला मिळतात. कोणता संघ जाईल सेमीफायनलला याची उत्सुकता मात्र शिगेला आपल्याला पाहायला मिळते. आजच्या दिवसात मिरजोळे संघ हा पहिला सेमीफायनलचा दावेदार ठरतो, तर दुसरा संघ कोणता असेल याची उत्सुकता मात्र शिगेला आपल्याला पाहायला मिळते. कालच्या दिवसात देखील दोन संघ सेमीफायनल साठी क्वालिफाय झालेत आणि आजच्या दिवसात एक संघ आणि दुसरा संघ हा सामना संपल्यानंतर आपल्याला मिळेल आपल्याला. आणि निश्चितच उद्याच्या दिवसात दोन सेमीफायनल सामने, थर्ड प्लेसचा सामना आणि त्यानंतर आणि त्यानंतर फायनलचा सामना आपल्याला पाहायला मिळेल. दोन सेमीफायनल आणि फायनल म्हणजे उद्याच्या दिवसात तीन सामने आपल्याला पाहायला मिळतील. दर्जेदार संघ आपल्याला पाहायला मिळतील या मैदानावरती. जर्सी नंबर एक रेडर आहे रेड मोर्चावरती. पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये हालचाल केली जाते. रेडर आहे रेड मोर्चावरती, बघावं लागेल काय घडेल या रेडवरती, हे पाहणं मात्र तेवढंच महत्वपूर्ण. पुन्हा एकदा दोन दोनच्या तीनच्या अंतरमध्येच एक खेळाडू फुल ऑन स्क्वॉड मैदानावरती किक करण्याचा प्रयत्न, रेडरची झालेली उचल बागडी. सक्सेसफुल टॅकल मैदानावरती पाहायला मिळतोय. सात विरुद्ध दोन असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळेल. पाच गुणांची आघाडी आता मात्र ratnagiri संघाची पाहायला मिळते. पहिल्या हाफमध्ये थोडासा वरचढ ठरताना कुठेतरी पाहायला मिळतोय ratnagiri संघ. मात्र दुसऱ्या बाजूने जर विचार केला गेला देवरुख संघाचा, सोळजाई देवरुख संघाचा थोडासा बॅकफुटवर पाहायला मिळतोय. मात्र कशा प्रकारे कमबॅक केला जाईल येणाऱ्या काळात हे पाहणं मात्र तेवढंच महत्वपूर्ण. पुन्हा एकदा शेवटचा खेळाडू बाकी, एंड लाईन पर्यंत एका खेळाडूला ढकललं जाते. ऑल आउट होतोय. टू प्लस टू फोर पॉईंटचा इशारा पंचांच्या माध्यमातून. अकरा विरुद्ध दोन, दोन विरुद्ध अकरा असा गुणफलक. जर्सी नंबर तीन रेडर आहे रेड मोर्चावरती. बघावं लागेल काय घडेल या मॅच मध्ये. निश्चितच पुन्हा एकदा एम्प्टी रेडशी होते सांगत अकरा विरुद्ध दोन असा गुणफलक. नऊ गुणांची आघाडी आहे ratnagiri संघाकडे. सोळजाई संघ कशा प्रकारे कमबॅक करेल येणाऱ्या काळात हे पाहणे मात्र तेवढंच महत्वपूर्ण असेल. पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये हालचाल केली जाते आणि त्यानंतर माघारी परतण्याचा देखील इरादा. टाइम वेस्ट केला जातोय मिड लाईन जवळ रेडरच्या माध्यमातून. पुन्हा एकदा रेडर माघारी परततो, एम्प्टी रेडशी होते सांगता आणि त्यानंतर जर्सी नंबर तीनचा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. दोन दोनच्या तीन चैन आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा full on squad, full on defence, सातचा defence मैदानावरती पाहायला मिळतोय.
दोन पॉइंट आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा तीन गुणांचा इशारा, मल्टी पॉइंट रेड, जर्सी क्रमांक तीन करता कमाल मैदानावरती. गुणसंख्या पाच विरुद्ध अकरा, सहा गुणांची आघाडी असा. आघाडी कशा प्रकारे मोडत काढण्याचा प्रयत्न राहतो ह्या मात्र बघूचा लागला. कशा प्रकारे आघाडी मेंटेन केली जाते हे पाहणे मात्र तेवढंच महत्वपूर्ण जाईल ratnagiri संघाच्या बाजूने. मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला सोळजाई संघाचा, तर सोळजाई संघ देखील कशा प्रकारे कमबॅक करेल हे पाहणे मात्र तेवढंच महत्वपूर्ण. पाच विरुद्ध अकरा, अकरा विरुद्ध पाच असा गुणफलक मैदानावरती. जर्सी नंबर दोन चो चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय रेड बॉलवरती. पहिल्या हाफचा खेळ होतोय समाप्त. ही काही मिनिटं सांगते, दुसऱ्या हाफचा खेळ अजून देखील बाकी असा. कमबॅक कशा प्रकारे बघूचा लागतला, काय घडतला या रेड वरती. सुपर टॅकल ऑन असा. शेवटचे तीन खेळाडू बाकी. बॅक होल्ड मैदानावरती, काय घडलंय मैदानावरती. थ्री प्लस टू तीन, थ्री प्लस टू पॉइंट पाच गुणाचो इशारो पंचांचो इलो ऑल आउट. या मात्र बघूचा लागता. बरोबर चाललेलो सामना आपण बघतो मैदानावर.
चॅनल कुठे आहे तुझा ते?
पुन्हा एकदा माघारी परततो रेडर जर्सी क्रमांक तीन चे दोन सुपर रेड या मॅच मध्ये आपण बघलो.
marathisamrajya, marathisamrajya.
मागच्या मॅच मध्ये देखील सुपर रेड त्याच्या माध्यमातून झालेले. असोच सुरेख खेळ त्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळात बघू गावतलो कोणतो संघ असतो दुसऱ्या सेमीफायनल सामन्यात प्रवेश करणार. अजून एक गुण, अजून एक गुण घेऊन रेडर माघारी परतलो. एका गुणाची आघाडी सोळजाई संघाची, तेरा विरुद्ध बारा असो गुणफलक मैदानावरती. पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा जर्सी क्रमांक पाच. पुन्हा एकदा समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न मैदानावरती. बोथ आउट. एक डिफेंडर देखील आपल्याला पाहायला मिळतोय कोर्टच्या बाहेर. आणि पुन्हा एकदा गुणसंख्या चौदा तेरा. त्यानंतर जर्सी नंबर तीन पुन्हा एकदा बॅक टू बॅक रेड वरती एक सक्सेसफुल सुपर रेड आणि त्यानंतर एक पॉइंटची रेड, म्हणजे दोन रेड वरती चार पॉइंट त्या ठिकाणी घेतले जात आहेत. आणि त्यानंतर पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चावरती शेवटच्या काही मिनिटांचा खेळ हा बाकी. कोणता संघ असेल या स्पर्धेच्या सेमीफायनल सामन्यात प्रवेश करणारा दुसरा संघ निश्चिती करणारा सामना आपण पाहत आहे मैदानावर.
पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा बघूचा लागला काय घडतला या मॅच मध्ये. या रेड मध्ये तेरा विरुद्ध चौदा, चौदा विरुद्ध तेरा असो गुणफलक. पुन्हा एकदा हँड टच करण्याचा प्रयत्न मैदानावरती गावलो, प्रयत्न मात्र प्रयत्न रवलो आणि पुन्हा एकदा रेडर एम्प्टी रेडरची सांगता करून माघारी परतलो. पुन्हा एकदा तेरा विरुद्ध चौदा असो गुणफलक मैदानावरती आपण बघतो. काय घडतला या रेड वरती. जर्सी नंबर तीन चो चढाईपट्टू, दोन सुपर रेड त्याच्या माध्यमातून बघ गावले या मॅच मध्ये. कशा प्रकारे खेळ रवतलो येणाऱ्या काळात ह्या मात्र बघूचा लागतला. तेरा विरुद्ध चौदा, चौदा विरुद्ध तेरा असो गुणफलक. एका गुणाची नाम मात्र आघाडी मारलाय निश्चितच हँड आपल्या एक गावलो आणि पुन्हा एकदा एक गुण. टाइम आउट सोळजाई देवरुख संघाकडे. पुन्हा एकदा बघूच लागतं काय घडतला या रेड वरती, कशा प्रकारे खेळ चावतलो. थोडीशी चूक, जसे अंक पाच ची चूक आणि एक गुण घेऊन रेडर माघारी परतलो. आणि त्यानंतर गुणसंख्या चौदा विरुद्ध पंधरा, पंधरा विरुद्ध चौदा असो गुणफलक. एका गुणाची नाव मात्र आघाडी. जर्सी नंबर तीन पुन्हा एकदा रेडर असा रेड मोर्चा, दोन दोनचे तीन चैन सहाचो डिफेन्स असा बोनस तर ऑन असतलो, मात्र कशा प्रकारे खेळ होतलो या मात्र बघूचा लागतला. पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा, शेवटच्या काही सेकंदांचो काही मिनिटांचो खेळ जो बाकी असतलो या रेडरच्या माध्यमातून कशा प्रकारे खेळ होतो या मात्र बघूचा लागतला. आतापर्यंत आग खाऊन इंगळे बघणारी कामगिरी. शेवटच्या पाच मिनिटांचो इशारा येलो, शेवटची पाच मिनिटं तरी बाकी. चौदा विरुद्ध पंधरा, पंधरा विरुद्ध चौदा असो गुणफलक. पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल केली जातात रेडरच्या माध्यमातून. माघारी परतलो रेडर, एमटी रेडची झालेली सांगता चौदा पंधरा, पंधरा चौदा, एका गुणाची नाममात्र आघाडी देवरुख संघाची मैदानावर भूगावली. त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर तीन चो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चा सोळजाई देवरुख संघाचो चढाईपटू ratnagiri संघाचे मैदान. आविष्कार साळवी आग खाऊन इंगळे बघणारी कामगिरी याच्या माध्यमातून दोन सुपर रेड तब्बल आठ ते नऊ पॉईंट या मॅच मध्ये भोगावले त्याच्या माध्यमातून. पुन्हा एकदा माघारी परतलो रेडर आणि एमटी रेड झालेली सांगत चौदा एक चौदा पंधरा, चौदा पंधरा, पंधरा चौदा. शेवटच्या चार मिनिटांचा इशारा होईल. शेवटची चार मिनिटं तरी बाकी, मॅच संपाक, सामनो संपाक, शेवटची चार मिनिटं बाकी. पुन्हा एकदा बोनस अटेम्प्ट होऊ गावलो तो म्हणजेच लेफ्ट कॉर्नरच्या नाकाखालून परफेक्ट बोनस होऊ गावलो आणि गुणसंख्या बरोबरी पंधरा पंधरा, पंधरा विरुद्ध पंधरा असो गुणफलक. एक जर्सी परिधान केलेलो खेळाडू रेडर असा रेड मोर्चा जर्सी नंबर एक चो चढाईपटू. बघू चला डिफेन्स मध्ये जोरदार हालचाल केली जातात.
कशा प्रकारे खेळ केलो जातो ह्या मात्र बघूचा लागतला. पुन्हा एकदा निर्धारित दहा सेकंदांचो अवधी समाप्तीच्या दिशेने का पॉईंट घेतलो जातो चेन मध्ये फसता रेडर आणि पुन्हा एकदा एक गुण. आता मात्र ratnagiri संघ एका गुणांच्या आघाडीवर बघू गावलो. जर्सी नंबर अकरा रेडर असा रेड मोर्चार काय घडतलं या रेड वरती ह्या मात्र बघूचा लागतला. एका गुणाची नाममात्र आघाडी ratnagiri संघाची. कशा प्रकारे खेळ होतलो येणाऱ्या काळात ह्या मात्र बघूचा लागतला. शेवटच्या काही मिनिटांचो खेळ ह्यो बाकी असा, शेवटच्या तीन मिनिटांचो खेळ ह्यो बाकी असा मॅच मधलो. पुन्हा एकदा निर्धारित तीस सेकंदांचो अवधी समाप्तीच्या दिशेने माघारी परतलो रेडर. एमटी रेडची झालेली सांगता आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर तीन आविष्कार आपले गोगावता रेडर रेड मोर्चा. जर्सी नंबर तीन चो चढाईपटू आविष्कार रेडर रेड मोर्चार. सुरेख खेळ आतापर्यंत त्याच्या माध्यमातून भोगावलो. बॅकिंगचो प्रयत्न, स्किलचो देखील वापर या खेळाडूच्या माध्यमातून कशा प्रकारे खेळ होतो आता मात्र या रेडवर या मात्र बघूचा लागतला. जाता जाता हँड टच करण्याचा प्रयत्न, टाइम आउट घेतलो जाता. टाइम आउट नंतर सामना सुरू झालो सोळा विरुद्ध पंधरा. एक हाय व्होल्टेज सामनो, अटधडी जो सामना आपण बघतो मैदानावरती. पाच खेळाडू बाकी असतात, बोनस तर ऑफ असतो. कशा प्रकारे का पॉईंट घेण्याचा प्रयत्न रवतलो रेडरच्या माध्यमातून ह्या मात्र बघूचा लागला. पुन्हा एकदा टाइम वेस्ट करत माघारी परतण्याचा देखील इरादो रवतलो रेडरचो. शेवटच्या दोन मिनिटांचो इशारा येलो, शेवटची दोन मिनिटं तरी बाकी. आणि त्यानंतर जर्सी नंबर तीन पुन्हा एकदा रेडर असा रेड मोर्चार आविष्कार. पुन्हा एकदा माघारी परतलो. एमटी रेडची झालेली सांगितलं वॉक लाईन पार करून रेडला व्हॅल्यूड बनवला गेला. फक्त उटर वाजलो, do or die रेडचो संकेत दिलो गेलो रेडरला. आणि पुन्हा एकदा जर्सी नंबर दोन परिधान केलेलो चढाईपटू ratnagiri संघाचो रेडर रेड मोर्चार. थोडीशी चूक मैदानार. इशारा होईल पंचांच्या माध्यमातून सतरा पंधरा. पुन्हा एकदा do or die raid point घेणं अनिवार्य असलेला रेडर साठी दोन गुणांची आघाडी मैदानावरती. डुबकी बघू गावलेली आणि मात्र ratnagiri संघाचो डिफेन्स सतर्क मैदानावरती बघू गावलो. सक्सेसफुल टॅकल मैदानावरती. अठरा पंधरा असा गुणफलक. शेवटच्या काही सेकंदांचो खेळ जो बाकी असतो अठरा पंधरा पंधरा अठरा असो गुणफलक मैदानावरती.
जर्सी नंबर अकरा चो चढाईपटू रेडर असा रेड मोर्चा. शेवटचे दोन खेळाडू बाकी असत मैदानावर. का माघारी परतण्याचा इरादा होतो. निर्धारित तीस सेकंदांचा अवधी समाप्तीच्या दिशेन. शेवटच्या मिनिटाचा इशारा येतोय पंचांच्या माध्यमातून. चढाईपटू रेडर रेड मोर्चा अठरा पंधरा, पंधरा अठरा, तीन गुणांची आघाडी. सक्सेसफुल टॅकल मैदानावरती. एकोणीस पंधरा, पंधरा एकोणीस मैदानावरती. शेवटचे दोन खेळाडू बाकी असत. सुपर टॅकल ऑन असतो, मात्र रेडर सतर्क त्या ठिकाणी बघू गावलो. लाईन पार केली, रेडला व्हॅल्यूड बनवला गेला. आखरी परत त्याचो देखील इरादो रवतलो रेडरचो. शेवटच्या काही सेकंदांचो खेळ ह्यो बाकी असतलो. काय घडतला या रेड वरती? पुन्हा एकदा माघारी परतण्याचो इरादो रवतलो का, ह्या मात्र बघूच लागतला. चार गुणांची आघाडी असा ratnagiri संघाकडे. रेडर माघारी परतलो, सामना झालो समाप्त आणि दुसरो संघ ठरता तो म्हणजे आजच्या दिवसातलो सेमीफायनल सामन्यात प्रवेश करणार.